महाराष्ट्रात आपण भारतीय जनता पक्ष आणि त्यांचा मित्र पक्ष म्हणून ही राष्ट्रवादी Ajit Pawar यांची जी पार्टी आहे, हे सगळे एकत्रित आहेत. ह्या महाराष्ट्राची अधोगती झाली आहे ना, ती एकनाथ शिंदे, Ajit Pawar आणि देवेंद्र फडणवीस यांनी मिळून अधोगतीला महाराष्ट्र नेलाय. यांचं लक्ष महाराष्ट्राच्या प्रगतीकडे नाही, यांचं लक्ष खुर्चीकडे आहे. आणि त्यामुळं महाराष्ट्रात जे दोन मराठी माणसांनी उभे केलेले पक्ष आहेत ते फोडण्याचं पाप ज्यांनी केलं, Sharad Pawar साहेबांना फसवून पलीकडे जाऊन बसण्याचं ज्यांनी पाप केलं, त्यांना प्रायश्चित्त देण्याचा मुहूर्त 20 नोव्हेंबरला नक्की झालेला आहे. सकाळी 8 वाजल्यापासून संध्याकाळी 5 वाजेपर्यंत हा मुहूर्त आहे. जरा व्यवस्थित जावा. भरणे मामासारख्या गद्दाराला पाडण्यासाठी पूर्ण ताकदीनं तुम्ही काम करा. गद्दाराला जर सोडलं तर महाराष्ट्रातलं राजकारण विस्कटेल. पुन्हा कधीही महाराष्ट्र स्वाभिमानाने भारतात उभा राहणार नाही.